पर्यावरणावरती होणाऱ्या प्रदर्शनासाठी त्यांनी एकही फोटोग्राफ निवडला नाही माझा.
अरे म्हणून रडतोयस? रडून परिस्थिती बदलणार आहे का? विशाल, स्वतःच भवितव्य बनवायला अथवा घडवायला प्रचंड जिद्द लागते. तो महासागर पाहिलास? माणसाची ध्येय आणि महत्वाकांक्षा या नेहमी महासागरासारख्या विशाल अफाट असल्या पाहिजेत. वादळ येतं आणि वादळामुळे महासागर खवळून उठतो, परंतु ते वादळ महासागराला आटवू शकत नाही किंवा महासागराला उद्ध्वस्त करू शकत नाही. शेवटी माघार घ्यावी लागते ती वादळाला. महासागर तसाच राहतो. विशाल, सागरासारखं विशाल बाह्यरूप आणि विशाल अंतरंग यामुळे महासागर हा माझी नेहमीच प्रेरणा राहिलेला आहे. म्हणूनच तुझं नाव मी विशाल ठेवलंय. तू सुद्धा महासागराच्या कडून प्रेरणा घे आणि विशाल अशी स्वप्न पहा.